श्री स्वामी समर्थ. अकरा माळी जपाचे नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचं आहे, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे? नाम हे आकाशापेक्षाही मोठे आहे. नामस्मरण केल्याने आपण मागच्या जन्मीचे पाप आपल्याकडून न कळत घडलेले असते, त्यातून मुक्तता होते. अशक्य ही गोष्ट साध्य होते. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नामसंकीर्तन साधनपै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनापेक्षा मोठं नाम आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाहिजे. पहिली माळ गुरूंसाठी, दुसरी व तिसरी माता व पित्यांसाठी, चौथी पितरांसाठी असते, पाचवी काम, सहावी क्रोध, सातवी मोह, आठवी लोभ, नववी मत्सर, दहावी अहंकार आणि अकरावी माळ ही आपल्या स्वतःसाठी असते. श्री स्वामी समर्थ.